श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे, पारायणाची पद्धत आणि नियम संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खूप महत्त्वाचे व्हिडिओ. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुचरित्र इसवी सनाच्या 14व्या शतकात नृसिंह सरस्वती यांचे दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी 15व्या शतकात लिहिला. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक आहे. संकल्पपूर्तीसाठी श्री गुरुचरित्र वाचनाची पद्धती आहे. त्याचप्रमाणे वाचन पारायण व्हावे. या ग्रंथाला पवित्र वेद समजतात, म्हणून या ग्रंथाचे पारायण कठोर नियमाने करावे. याचे नियम या ग्रंथातच दिलेले आहेत. हा ग्रंथ 7 दिवसाच्या सप्ताहातच किंवा 3 दिवसातच पूर्ण करावा असा नियम आहे. श्री गुरुचरित्र 7 दिवसात वाचायचे असल्यास दर दिवशी वाचण्यासाठी असलेल्या 53 अध्याय पोथीतील क्रम असा आहे. गुरुचरित्र पारायण करताना प्रत्येक दिवशी कोणते अध्याय वाचावे? सप्ताह पद्धती. पहिला दिवस 1 ते 9 अध्याय, दुसरा दिवस 10 ते 21 अध्याय, तिसरा दिवस 22 ते 29 अध्याय, चौथा दिवस 30 ते 35 अध्याय, पाचवा दिवस 36 ते 38 अध्याय, सहावा दिवस 39 ते 43 अध्याय, सातवा दिवस 44 ते 53 अध्याय. श्री गुरुचरित्र 3 दिवसात वाचायचे असेल तर पहिल्या दिवशी 24 पूर्ण, दुसऱ्या दिवशी 37 पूर्ण व तिसऱ्या दिवशी 53 पूर्ण असा क्रम ठेवावा. एका दिवसात समग्र श्री गुरुचरित्र वाचणारेही साधक आहेत. पोथी वाचताना गुरुवारी मृत संजीवनींची अध्याय वाचू नये. काही जागी 3 दिवसाचे पारायण करण्याचा असा क्रम देखील सांगितलेला गेला आहे. पहिला दिवस अध्याय 1 ते 18, दुसरा दिवस अध्याय 19 ते 36, तिसरा दिवस अध्याय 37 ते 53. गुरुचरित्र पारायणाची सुरुवात कोणत्या दिवशी करावी? पारायणाची सुरुवात कोणत्याही दिवशी करू शकता, पण शनिवार, गुरुवार किंवा पुष्प नक्षत्र असल्यास शुभ मानले जाते. सर्वसाधारणपणे श्री गुरुचरित्र वाचनाचा प्रारंभ शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करावी, कारण शुक्रवार हा श्रीपाद श्री वल्लभ यांचा निजानंद गमनाचा दिवस असतो. अन्यथा भक्तिभावाने केव्हाही वाचले तरी हरकत नसते. मुहूर्त वार बघण्याची गरज नसते. मात्र पोथी वाचताना सोवळे जरूर पालावेत.
अंतःकरण असता पवित्र, सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. अंतर्बाह्य सुचिरभूतता राखून या ग्रंथाचे वाचन करावे. वैविध्यपूर्ण अशा संकल्प पूर्तेसाठी गुरुचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान निश्चित फलदायी ठरते असा अनेक वाचकांचा व साधकांचा अनुभव आहे. या दृष्टीने अनुष्ठानच्या काळात पाळावयाचे सामान्य संकेत आणि नियम. सप्ताह करण्यासाठी एकांत स्थळ निवडावे. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा व ठराविक जागाच असावी. कोणत्याही कारणास्तव ह्यात बदल होऊ नये. वाचनासाठी नेहमी दत्तमूर्तीसमोर पूर्वाभिमुख वा उत्तराभिमुखच बसावे. दत्तमूर्ती नसल्यास पाटावर संपूर्ण अक्षता ठेवून त्यावर सुपारी ठेवावी आणि तिथे महाराजांचे आवाहन करावे. सोबत आपल्या उजव्या बाजूला एक रिक्त आसनही अंथरून ठेवावे. सप्ताह वाचनापूर्वी विधियुक्त संकल्प सोडावा. सप्ताह कालात ब्रह्मचर्याचे पालन व्हावे. वाचन शुचिर्भूतपणाने व सोवळ्यानेच करावे. वाचन हे नेहमी एका लयीत शांत व सुस्पष्ट असे असावे. उर करण्याच्या दृष्टीने उच्चारभ्रष्टता होऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वाचनाच्या काळात मध्येच आसनावर उठू नये किंवा दुसऱ्यांशी बोलू नये. सप्ताहात केवळ हविषान्न घ्यावे. हविषान्न म्हणजे दूध भात, मीठ तिखट, आंबट दही, ताक वर्ज्य, साखर घ्यावी, गूळ घेऊ नये. गव्हाची पोळी, चपाती, तूप, साखर घेता येते. सप्ताहाचे 7 दिवस नित्य प्रातःकाळी काकड आरती, संध्याकाळी प्रदोषारती व रात्री शेजारती करावी. दुपारच्या महापूजेत पोथीची पूजा करताना शक्य असेल तर महानैवेद्यात घेवड्याची भाजी असावी. रात्री देवाच्या सान्निध्यातच चटईवर अथवा पांढऱ्या धाबळीवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात असा श्रद्धेने अनुष्ठान करण्याचा अनुभव आहे. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर 7व्या दिवशी शक्य तर 8व्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रयांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरत्या करून भोजनास सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करावी. महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजीच असावी. विशिष्ट संकल्पाच्या पूर्तीसाठी श्री गुरुचरित्र सप्ताह वाचण्याचे अनुष्ठान निश्चित फलदायी ठरते. गुरुचरित्र पारायणाची मांडणी या प्रकारे करावी. सर्वप्रथम आपले देवघर स्वच्छ करा. पूजा साहित्य जसे स्वच्छ कापड, चौरंग, महाराजांचा फोटो, गुरुचरित्र ग्रंथ, शुद्ध तुपाचा दिवा, हळद, कुंकू, अक्षता, फुळे, हार, तांदूळ, सुपारी, कळश, तांबे, शंख, घंटा बसवण्यासाठी आसन, नैवेद्य, दीप, उदबत्ती, दानधर्म साहित्य.
पूजाविधी. आसन ग्रहण करून संकल्प करा. दत्तगुरूचे स्मरण करत उजव्या हातात पाणी, हळद, कुंकू, अक्षता आणि फुलं घेऊन प्रार्थना करा. श्री गुरुदेव दत्त, मी माझ्या कुटुंबाच्या आणि सर्वांच्या कल्याणासाठी गुरुचरित्र पारायणाची सेवा करत आहे. याला यशस्वी करा आणि सर्व मनोकामना पूर्ण करा. मग शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून त्यांची पूजा करा. आपल्या पहिल्या 3 बोटाने आपल्या कपाळाला, छातीला आणि दोन्ही भुवयांना भस्म लावा. कळशावर कुंकवाच्या रेषा काढून त्याची पूजा करा. मग शुद्ध जलाने भरलेला तांब्या घ्या. त्यात हळद, कुंकू, अक्षता, फूल, एक सुपारी टाका आणि त्यावर विड्याची 5 पाने ठेवा. चौरंगावर गणपतीची स्थापना करून शेजारी थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावर कळश स्थापित करा. उजव्या हातातील शंखाची आणि डाव्या बाजूला घंटेची स्थापना करून पूजा करा. कळशासमोर विड्याच्या पानावर एक सुपारी, हळकुंड आणि एक बदाम ठेवा. देवघरातील दत्तगुरूंची मूर्ती स्थापित करा. दत्तगुरूंना शुद्ध पाणी, पंचामृत आणि पुन्हा शुद्ध पाणी घालून स्नान घाला. नंतर पुरुष सुक्ताचा अभिषेक करा. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्या. गुरूंना हळद, कुंकू, अक्षता, फुले आणि भस्म अर्पण करा. चौरंगाच्या पुढे गुरुचरित्राच्या पोथीसाठी अजून एक पाट किंवा चौरंग ठेवा. त्यावर स्वच्छ वस्त्र ठेवून त्यावर थोडी अक्षता आणि त्यावर गुरुचरित्राची पोथी ठेवा. पोथीची पंचोपचार पूजा करा. आसनावरच ठेवून पोथीचे वाचन करा. पोथी वाचताना अखंड दिवा प्रज्वलित करा आणि सतत उदबत्तीचा सुवास दरवळू द्या. पारायणाच्या काळात दिवा विझू देऊ नका. रोज वाचन झाल्यानंतर सकाळ संध्याकाळ गुरुचरित्राच्या पोथीला आणि दत्त महाराजांना घरात बनवलेला आहाराचा नैवेद्य दाखवा. सकाळी संध्याकाळ दोन्ही वेळा आरती करा. गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन विधी. शेवटच्या दिवशी संपूर्ण वाचन पूर्ण झाल्यावर व्रताचा दिवस असल्याने उद्यापन दुसऱ्या दिवशी करणे अधिक चांगले. उद्यापनाच्या दिवशी सकाळी लवकरच उठून स्नान करून स्वच्छ कपडे घाला. सुगंधी धूप लावा. दररोजप्रमाणे पूजा करा. दत्त महाराजांना आवडणाऱ्या घेवड्याच्या शेंगांची भाजी नैवेद्यामध्ये समाविष्ट करा. पूजा पूर्ण झाल्यावर गाईला नैवेद्य दाखवा, आरती करा आणि संकल्पाप्रमाणे मेहून ब्राह्मणाला भोजन आणि दानधर्म करा. दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवर पुन्हा गंध, अक्षता आणि फुले वाहून पूजा हलवा. कळशातून तांब्यात घेतलेले पाणी घराच्या आजूबाजूला शिंपडा. नारळ फोडून प्रसाद बनवा. इतर साहित्य पाण्यात विसर्जित करा. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे, पारायणाची पद्धत काय, नियम काय, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.